नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण फॉर्म्युला नंबर चार बघणार आहोत, ज्यामध्ये एकपासून सुरू होणाऱ्या पहिल्या काही नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज आपल्याला त्या फॉर्म्युलानुसार करता येणार आहे. तर चला मग, formula n n plus one two n plus one upon six. तर ह्याच फॉर्म्युलाने आपल्याला सगळ्या उदाहरणांची उत्तर काढायची आहेत. एक्झाम्पल नंबर फर्स्ट, एकचा वर्ग अधिक दोनचा वर्ग अधिक तीनचा वर्ग अधिक चारचा वर्ग अधिक पाचचा वर्ग अधिक सहाचा वर्ग अधिक सातचा वर्ग बरोबर क्वेश्चन मार्क. तर इथे एन म्हणजे सात घ्यावा. आता एन ह्या फॉर्म्युलानुसार आपण वा नंबर मांडून घेऊया. सात, सात अधिक एक, दोन गुणिला सात अधिक एक भागिला सहा. मग आता सात, सात अधिक एक आठ, बेसाती चौदा, चौदा अधिक एक पंधरा भागिला सहा बरोबर. आता ह्या तिन्ही नंबरचा गुणाकार आठशे चाळीस होतो, चाळीस भागिले सहा, आणि आठशे चाळीसला सहाने भागल्याच्या नंतर एकशे चाळीस त्याचं उत्तर येतं. सहा एक सहा, दोन उरता सहा चौक चोवीस, शून्य बरोबर एकशे चाळीस. तर एकपासून तर सातपर्यंतचे संख्यांचे वर्ग केल्यानंतर त्यांची बेरीज करण्यामध्ये आपल्याला खूप वेळ जातो. मग ह्या पद्धतीने जर आपण उत्तर काढलं तर एका मिनिटात आन्सर निघणार आहे. उदा.